बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी, Raj Thackeray उद्यापासून नाशिक दौऱ्यावर आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच Raj Thackeray हे नाशकात येणार आहेत. पालिका निवडणुकांसंदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती आहे. विधानसभेत मनसेला यश न मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये मात्र निरुत्साह होता. आता Raj Thackeray येणार असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये आता उत्साह पाहायला मिळतोय. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, Raj Thackeray उद्यापासून नाशिक दौऱ्यावर आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, खरं तर एकेकाळी मनसेचा बालेकिल्ला म्हणून नाशिकची ओळख होती, पण मध्यंतराच्या काळामध्ये पक्षाला फारसे काही यश हे नाशिकमध्ये मिळालं नाहीये. त्यातच लोकसभा इलेक्शन झाल्या, विधानसभा निवडणुकीत सुद्धा मनसेचे अनेक उमेदवार हे नाशिकमध्ये निवडणुकीच्या मैदानात होते, पण एकही जी जागा आहे ती मनसेची नाशिक जिल्ह्यामध्ये निवडून आली नाहीये. या सगळ्या निवडणुकीनंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray उद्यापासून दोन दिवसीय नाशिक दौऱ्यावरती आहेत. आगामी महापालिका जे निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगाने ते विविध जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी ते बोलणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळते आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कामाला लागा अशा पद्धतीचं ते आदेश देतील असंही माहिती मिळते. पण पक्षातून अजून काही लोक जे आहेत ते भाजपमध्ये किंवा इतर पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत अशाही चर्चा मध्यंतराच्या काळामध्ये रंगलेले होते. त्यामुळे पक्षाच्या या गळतीला Raj Thackeray कशा पद्धतीने थांबवतात किंवा नेमकं ते कार्यकर्त्यांशी काय चर्चा करतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील आता Raj Thackeray येणार असल्यानं उत्साह पाहायला मिळतोय. खरं तर किरण, Raj Thackeray यांचा दौऱ्याची रूपरेषा कशी असेल, कोणकोणत्या कार्यक्रमांचं, बैठकांचं आयोजन करण्यात आलंय?
आतापर्यंत जी माहिती मिळते अंकिता, त्या माहितीनुसार फक्त आगामी ज्या महापालिका निवडणुका आहेत त्या संदर्भात ते स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि त्याचबाबत ते बैठक घेणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. त्यामुळे ते नेमकं इथं नाशिकमध्ये आल्यानंतर काय एकूणच बैठका घेतात, कशा पद्धतीने हे संपूर्ण चर्चा असणार आहे, आगामी काळात पक्षाला कशा पद्धतीने बळकटी द्यायचं, या सगळ्या अनुषंगाने निर्णय होतील. त्यामुळे या सगळ्या बैठकीमध्ये काय काय निर्णय होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच, त्यामुळे राज ठाकरेंच्या नाशिक दौऱ्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.